नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सत्य घटनेवर आधारित आध्यात्मिक मी कथा तुम्हाला सांगणार आहे. तर कोणती कथा आहे? बाळूमामांच्या तळावरती दरोडेखोरांचा हल्ला झाला होता, याबद्दलची मी तुम्हाला घडलेल्या बद्दल सत्य घटनेवर आधारित मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. ठीक आहे, तर चला पाहूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ठीक आहे, तर भक्तांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी घटना जिचा उल्लेख अजूनही जुन्या भक्तांच्या डोळ्यात पाणी आणतो. ज्या रात्री दरोडेखोरांनी बाळूमामांच्या तळावर हल्ला केला होता, पण त्या रात्री जे घडलं ते कोणालाही समजलं नाही. तर भक्तांनो, ही कथा आहे श्रद्धेची, ही कथा आहे चमत्कारांची आणि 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 भक्तांनो, ही कथा आहे संत बाळूमामांच्या अदृश्य शक्तीची. तर भक्तांनो, तो काळ आणि ते तळे, ती वेळ आणि ती तळे, तर भक्तांनो तो काळ आज सारखा नव्हता. ना वीज होती ना फोन नव्हता. गावागावात भीतीचं वातावरण होतं आणि जंगलात दरोडेखोरांचा वावर असत त्या काळात, लक्षात ठेवा. बाळूमामांचे तळे एक शांत पवित्र जागा, जिथे दिवसा भक्तींची गर्दी असायची, जिथे दिवसा भक्तांची गर्दी असायची, त्या रात्री भक्तांनो फक्त निसर्ग, वारा आणि दैवत्व. बाळूमामा नेहमी सांगत होते आपल्या भक्तांना, जिथे श्रद्धा असते तिथे भीती टिकत नाही. पण भक्तांनो, त्या रात्री भीती स्वतः चालत आली होती. तर त्या भागात भक्तांनो एक कुख्यात टोळी होती दरोडेखोरांची. कटकारस्थानी ऐका भक्तांनो. तर त्या भागामध्ये एक कुख्यात टोळी होती. पाच सहा दरोडेखोर, हातात शस्त्र, मनात लोभ. टोळींचा मोरक्या म्हणाला, ऐकलंय त्या साधूच्या तळावर लोक सोनं नाणं ठेवून जातात, आज रात्री तिथे हात साफ करूया. एक दरोडेखोर घाबरत म्हणाला, अरे पण तो श्रद्ध सद्गुरू संत बाळूमामा आहेत, लोक म्हणतात तो काही साधा नाही. मोरक्या हसून म्हणाला, अरे साधू संत म्हणजे भित्री लोकांना घाबरवायचं साधन आहे. आणि तिथेच चूक झाली भक्तांनो. तर अंधारात सुरू झालेला हल्ला भक्तांनो ऐका. रात्री अकराची चंद्र ढगाआड होता. रात्री अकराची वेळ, चंद्र ढगाआड गेलेला होता. तळाच्या आजूबाजूला स्मशानासारखी शांतता. दरोडेखोर हळूहळू पुढे सरकले. पायाखाली हळू खसखस करत होती. एक दरोडेखोर कुजबुजला, मला इथे काहीतरी वेगळंच जाणवत आहे. आणि भक्तांनो, तेवढ्यात अचानक वारा सुटला.
तळ्याचं पाणी हलू लागलं, दिवा स्वतःहून विझला, सगळे दबकले. भक्तांनो, सगळे दबकले. बाळूमामांचा प्रकट झालेला तेजस्वी प्रभाव भक्तांनो या वेळेचा होता. त्या अंधारात एक तेजस्वी प्रकाश दिसू लागला. कोणताही आवाज नाही, मन थरथरत होतं भक्तांनो. दरोडेखोरांच्या डोळ्यासमोर बाळूमामांची छबी उभी राहिली. डोळे बंद, चेहऱ्यावर शांत हास्य भक्तांनो मामांच्या, आणि गंभीर आवाज आला, इथे जे घ्यायला आला आहेस ते तुझं नाही. भक्तांनो, इथे जे घ्यायला आला आहेस ते तुझं नाही. एक दरोडेखोर जमिनीवर कोसळला. दुसरा ओरडला, देवा हे काय आहे? शस्त्र हातातून पडली, पाय जड झाले भक्तांनो त्या दरोडेखोरांचं. त्या टोळीचा म्होरक्या ज्याने देवाला नाकारलं होतं तोच सगळ्यात जास्त थरथरत होता. त्याला असं वाटत होतं की कोणी अदृश्य शक्ती त्याला बांधून ठेवत आहे. तो ओरडून म्हणाला, महाराज चूक झाली, आम्हाला माफ करा. महाराज चूक झाली, आम्हाला माफ करा. आणि त्या वेळेला भक्तांनो तळ्याचं पाणी शांत झालं, वारा थांबला, प्रकाश नाहीसा झाला भक्तांनो. पण भीती कायमची मनात बसलेली होती त्या दरोडेखोरांच्या. भक्तांनो, सकाळचा चमत्कार काय होता पहा. सकाळ झाली भक्ताओ, भक्त आले, सकाळ झाली आणि त्यांनी पाहिली दर दरोडेखोर तळ्याच्या बाहेर आज हात जोडून बसलेले होते. डोळ्यात अश्रू, एकच वाक्य बोलत होते, इथे देव आहे, इथे हात साफ नाही, इथे मन साफ होतं. भक्तांनो, त्यामुळे तुम्हाला मी सतत सांगत आलो आहे प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून, मामांचं सतत नामस्मरण करा, मामांचं सतत तुम्हाला भक्ती करायची आहे, मामांचा सतत तुम्हाला जप करायचा आहे भक्तांनो. त्यामुळे तुम्हाला मामांच्या भंडाऱ्याची ताकद समजणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर भक्तांनो, पहाटेचा अविश्वसनीय देखावा आहे, लक्षात ठेवा. पहाटेचा गार गरवंद वारा होता. सूर्य अजून पूर्णपणे उगवलेला नव्हता. पहिला भक्त तळ्याकडे आला आणि तो क्षणातच थांबला, कारण समोरचा देखावा कोणाच्याही काळजाचा ठोका चुकवणारा होता. काल रात्री ज्यांनी नावे घेतली तरी लोक थरथर कापायचे, तेच दरोडेखोर तळाच्या बाहेर हात जोडून मान खाली घालून जमिनीवर बसलेले होते. एक भक्त म्हणाला, हे स्वप्न आहे का? फक्त भक्तांनो, फक्त भक्त जवळ आले, कोणी बोलायची हिंमत करत नव्हतं. तेवढ्या टोळीचा मोरक्या रडत म्हणाला, आम्ही चोर नाही राहिलो, आज रात्री आम्ही देव बघितला आहे. भक्त चकित झाले. मोरक्याने सगळं हकीकत सांगायला चालू केली. आम्ही पैशासाठी आलो होतो, पण इथे येऊन आमचं मनच उघडं पडलं. त्याचे हात अजूनही थरथरत होते भक्तांनो. मोरक्या पुढे म्हणाला, बाळूमामांचा अदृश्य संदेश आहे, लक्षात ठेवा. मोरका सांगत होता एक. मोरक्या पुढे म्हणाला, तो प्रकाश, तो आवाज, ते शांत डोळे, ते काही भास नव्हते, तो बाळूमामांचाच आशीर्वाद आणि इशारा होता भक्तांनो. दरोडेखोरांपैकी एक तरुण म्हणाला, माझ्या हातात सुरी होती, पण हात हललाच नाही. जणू कुणी अदृश्य शक्तीने माझं पाप थांबवत होतं. त्या तळाबद्दल भक्तांनो आधीपासूनच आणि अजून एक गोष्ट सांगितल्या जायच्या, अनेक गोष्टी सांगितल्या जायच्या. लोक म्हणायचे, हे साधं पाणी नाही, हे संतांच्या तपस्येचं पवित्र झालेलं जल आहे. बाळूमामा अनेकदा या तळाकाठी धन्य करत भक्तांनो, बाळूमामा अनेकदा या तळ्याच्या काठी ध्यान करत त्यांची ऊर्जा आजही त्या पाण्यात आहे, असे जुने भक्त सांगत असायचे भक्ता. त्या सकाळी भक्तांनो दरोडेखोरांनी एक निर्णय घेतला. मोरक्या म्हणाला, आजपासून चोरी बंद, आजपासून मेहनतीचं खाणार. म्हणजेच भक्तांनो, बाळूमामांनी त्या दरोडेखोरांना शिकवण काय दिली, पापातून पुण्याकडे कशा पद्धतीने जायचं हे आपल्या श्री सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांनी त्या दरोडेखोरांना सांगून दिले, लक्षात ठेवा. त्यांनी आपली शस्त्र तळ्याजवळ ठेवली. एक वृद्ध भक्ताने एक वृद्ध भक्ताने म्हटलं, हे शस्त्र नाही, आजपासून हे पश्चातापाचं प्रतीक आहे भक्तांनो. तर बाळूमामांच्या नावाने शपथ घेतली त्या दरोडेखोरांनी. सगळे दरोडेखोर तळ्याकडे तोंड करून उभे राहिले, हात जोडले आणि मोरक्या म्हणाला, मामा साक्षी देतो मी आजपासून तुम्हाला, आम्ही कधीही चुकीचा मार्ग घेणार नाही. त्या वेळेला भक्तांनो तळ्याच्या पाण्यावर हलकासा वर्तुळ तयार झाला. भक्त म्हणाले, महाराजांनी शपथ स्वीकारलेली आहे. तर भक्तांनो, हे सगळं दरोडेखोरांनी सांगितलेली कथा ऐकल्यानंतर गावकऱ्यां गावकऱ्यांच्या मनात झालेला दृष्टिकोन, पूर्वी ज्यांना पाहून दारं बंद व्हायची, आज त्यांनाच पाणी अन्न दिलं गेलं. एक आजी म्हणाली, भक्तांनो, जो देव माणसाला सुधरवतो तोच खरा देव असतो, लक्षात ठेवा.
गावात चर्चा सुरू झाली. बाळूमामा फक्त चमत्कार दाखवत नाही, ते जीवन सुद्धा आयुष्य सुद्धा बदलत असतात, लक्षात ठेवा. म्हणून बाळूमामांचं नामस्मरण तुम्हाला मनापासून करायचं आहे. तर भक्तांनो, या घटनेतून आपल्याला शिकवण काय मिळते? या कथेचा अर्थ फक्त दरोडेखोर घाबरले इतकेच नाही. या कथेचा अर्थ आहे, देव शिक्षा देत नाही, तो सुधरावीला मार्ग दावतो, लक्षात ठेवा. जिथे श्रद्धा असते तिथे पाप वितळतं. भक्तांनो, आजही अनेक लोक या तळ्यावर जातात. कोणी मन शांतीसाठी जातं, संकट दूर होण्यासाठी जातं, कोणी वाईट सवयी सोडण्यासाठी जातं. लोक म्हणतात तिथं गेल्यावर मन आपोआप शांत होतं. भक्तांनो, हे खरंच आहे. ठीक आहे. तसेच भक्तांनो, त्या सकाळच्या नंतर दरोडेखोर गाव सोडून पळाले नाहीत. ते थांबले, कारण त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या मामांचा आवाज ऐकला होता. टोळीच्या म्होरक्या रघु तळ्याकडे पाहत म्हणाला, म्हणजे त्या टोळक्याच्या म्होरक्याचं नाव होतं रघु. त्या तळ्याकडे पाहत म्हणाला, आपण आयुष्यभर पळत राहिलो, आज पहिल्यांदा थांबलो आहे. हीच सुरुवात होती परिवर्तनाची. ठीक आहे. मेहनतीचा मार्ग भक्तांनो मामांनी त्यांना दावलेला होता. गावकऱ्यांनी त्यांना काम दिलं. कोणी शेतात, कोणी विहिरीवर, कोणी रस्त्याच्या कामावर त्यांना काम दिलं. पहिल्यांदा त्यांच्या हातातून चोरीऐवजी घाम वाहत होता. एक दरोडेखोर म्हणाला, हे कष्टाचं पाणी तळाच्या पाण्यासारखं पवित्र आहे. पण परिवर्तन सोपं नव्हतं भक्तांनो. रात्री रघुला स्वप्न पडायचं, चोरी रक्त किंकाळ्या. तो घाबरून उठायचा. तेव्हा तो तळ्याकडे जायचा आणि फक्त एवढंच म्हणायचा, महाराज मला मजबूत ठेवा. आणि प्रत्येक वेळी मला मनशांती मिळायची भक्तांनो. त्याला अगोदर चोरी केलेले सगळं आठवायचं भक्तांनो. चोरी करत असताना ज्या निष्पाप ज्या लेडीज असतील, माणसं असतील, त्यांची चोरी करताना त्यांचा आवाज त्याला स्वप्नामध्ये यायचा भक्तांनो. त्यामुळे तो आपला बाळूमामांना म्हणायचा, महाराज मला मजबूत ठेवा. त्यानं सगळं सोडलं होतं, पण त्याला पहिल्या गोष्टी आठवायच्या भक्तांनो. म्हणून महाराज मला मजबूत ठेवा असं तो बाळूमामांना विनंती करायचा, लक्षात ठेवा. बाळूमामांनी त्याची विनंती ऐकली, त्याला मजबूत केलं भक्तांनो. हीच ती बाळूमामांच्या भंडाऱ्याची ताकद आहे. एक दिवस भक्तांनो रघु ध्यानात बसलेला होता. तेवढ्यात त्याला आतून आवाज ऐकू आला, भूतकाळावर रडू नकोस, वर्तमान शुद्ध ठेव. त्याचे डोळे उघडले आणि गालावर अश्रू वाहत होते. तो म्हणाला, मी वाचलो. हळूहळू गावकऱ्यांचा दृष्टिकोन बदलू लागला. भक्तांनो, त्या सर्व दरोड दरोडेखोरांचं मन ऐकून, त्यांचे वागणूक ऐकून, त्यांचे दृष्टिकोन बघून गावकऱ्यांचा दृष्टिकोन बदलू लागला. मुलं आता त्यांच्यापासून पळत नव्हती. पण शेतकरी म्हणाला, ज्याला देव बदलतो तो माणूस नक्की बदलतो, लक्षात ठेवा. रघु आणि त्यांचे साथी गावाच्या रक्षणासाठी उभे राहू लागले. एक रात्री भक्तांनो खरंच काही चोर आले. एका रात्री खरंच काही चोर आले. पण यावेळी रघु पुढे उभा राहिला. तो म्हणाला, इथून निघून जा, इथे संताची छाया आहे, इथे श्री सद्गुरु संत बाळूमामांची छाया आहे. चोर पळाले, भक्त म्हणाले. आज दरोडेखोर रक्षक झाले होते भक्तांनो. हीच आपल्या मामांची शिकवण आहे, लक्षात ठेवा. तर त्या रात्री तळ्याचं पाणी अचानक चमकलं, हलकासा प्रकाश पडला. कोणीच घाबरलं नव्हतं त्यावेळी, कोणीच घाबरलं नव्हतं, कारण सगळ्यांना माहीत होते हे स्वीकारायचं चिन्ह आहे आपल्या मामांचं. ठीक आहे, आजच्या काळासाठी भक्तांनो बाळूमामा संदेश काय सांगतास? तर मित्रांनो, भक्तांनो, ही कथा फक्त जुन्या काळाची नाही. आजही जर तुम्ही चुकत असाल तर देवदार बंद करत नाही, तो फक्त दिशा बदलवतो. भक्त सांगतात भक्तांनो संदेश, बाळूमामांचा अंतिम संदेश सांगतो भक्तांनो. मी मी सांगतो म्हणून ऐका, आणि आपले पुरातन काळातील भक्त सुद्धा सांगतात संदेश. बाळूमामांनी एकदा म्हटलं होतं, माझ्या तळ्यावर वाईट माणूस आला तर तो वाईट राहणार नाही. हा संदेश घटनेत जिवंत आहे. हा संदेश या घटनेच्या मार्गातून जिवंत झाला भक्तांनो. आजही त्या तळावर लोक जातात, कोणी पश्चाताप घेऊन जातात, कोणी श्रद्धा घेऊन जातात, कोणी नव्याने सुरुवातीसाठी जातात. तळ शांत आहे भक्तांनो, ते मामांचं तळ शांत आहे, पण शक्ती आजही जागी आहे. भक्तांनो, जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. अशाच संत कथा, चमत्कार आणि आपल्या जीवन बदलणाऱ्या बाळूमामांच्या ब्रह्मांड नायक बाळूमामांचा संदेश, भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबा.
भक्तांनो, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो. मला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहित करा. चला, चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तसेच भक्तांनो, त्या सकाळच्या नंतर दरोडेखोर गाव सोडून पळाले नाहीत. ते थांबले, कारण त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या मामांचा आवाज ऐकला होता. टोळीच्या म्होरक्या रघु तळ्याकडे पाहत म्हणाला, म्हणजे त्या टोळक्याच्या म्होरक्याचं नाव होतं रघु. त्या तळ्याकडे पाहत म्हणाला, आपण आयुष्यभर पळत राहिलो, आज पहिल्यांदा थांबलो आहे. हीच सुरुवात होती परिवर्तनाची. ठीक आहे, मेहनतीचा मार्ग भक्तांनो मामांनी त्यांना दावलेला होता. गावकऱ्यांनी त्यांना काम दिलं. कोणी शेतात, कोणी विहिरीवर, कोणी रस्त्याच्या कामावर त्यांना काम दिलं. पहिल्यांदा त्यांच्या हातातून चोरीऐवजी घाम वाहत होता. एक दरोडेखोर म्हणाला, हे कष्टाचं पाणी.